मित्रो नमस्कार, मी Shrikant Choudhari. Shrikant Choudhari या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सर्वजण हे चॅनल पाहत असाल, आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं असेल, आपण सर्वजण मजेत आनंदी असाल ही आशा करतो आणि आजच्या टॉपिकवर येतो. खरं तर आजचा टॉपिक खूप मजेदार आहे. लोकसभेच्या या वादळामध्ये अनेक नेते हे या पक्षातून त्या पक्षामध्ये स्थलांतर करत असतात. अशाच एका नेत्याचं नाव पुण्यामध्ये सध्या चर्चेत आहे आणि त्या नेत्याचं नाव आहे वसंत मोरे. खरं तर वसंत मोरे हे नेतृत्व म्हणजे काय आहे, वसंत मोरेंनी शिवसेना सोडून राज ठाकरे यांच्यासोबत नवनिर्माण सेनेमध्ये का प्रवास सुरू केला, यांनी महानगरपालिकेच्या माध्यमातून कोणकोणती पदं उपभोगली, वसंत मोरे यांनी राज ठाकरेंच्याच विरोधात भूमिका का घेतली आणि वसंत मोरे यांना अध्यक्षपदावरून शहराच्या का काढण्यात आलं, वसंत मोरे यांना पक्ष का सोडावा लागला, या सगळ्या प्रश्नांची उकल मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्र हो, वसंत मोरे यांनी शिवसेनेची वाट सोडून 2006ला नवीन निर्माण झालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत राज ठाकरे यांच्यासोबत प्रवास सुरू केला. खरं तर पुण्यातलं एक महत्वाचं नाव महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतलं म्हणून वसंत मोरे यांची पहिल्यापासूनच ओळख राहिलेली आहे. 2006ला पक्षाची स्थापना झाली आणि 2007ला पहिली महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक लागली त्या पक्षासाठी आणि मग त्या पक्षामध्ये सर्वांनीच नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला, परंतु 144 जागा असणाऱ्या पुण्याच्या महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला केवळ 8 जागा या 2007 साली जिंकता आल्या. परंतु त्या 8 लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पुणे महानगरपालिकेमध्ये काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्या जोरावर पुन्हा एकदा 2012च्या निवडणुका समोर असताना त्यांनी त्या निवडणुकांचा देखील सामना केला आणि या निवडणुकीमध्ये 8 वर असणारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पक्ष हा महानगरपालिकेतल्या 29 जागा जिंकण्यापर्यंत जाऊन पोहोचला आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वाट्याला महानगरपालिकेचं विरोधी पक्षनेतेपद आलं. ज्या लोकांनी यामध्ये अत्युत्तम काम केलं त्यात सर्वोत्तम काम करणाऱ्यामध्ये नाव वसंत मोरे यांचं होतं. अर्थातच राज साहेबांनी त्यांना विरोधी पक्षनेता या खुर्चीवर बसण्याची संधी दिली, त्यांनी ती संधी सार्थ ठरवली. महानगरपालिकेमध्ये अनेक अनेक प्रश्न मांडले आणि एवढंच नव्हे तर वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये जाऊन महानगरपालिकेमध्ये आपला ठसा उमटवण्यासाठी कायमच वसंत मोरे हे ओळखले जाऊ लागले. खरं तर 2012 ते 2013 हा कार्यकाळ संपल्यानंतर सुद्धा ते पुढे कार्यरत राहिले. 2017ला पुन्हा महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, मात्र 29 जागावर असणारी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही 2 जागावर आली आणि याला अनेक अनेक कारणं कारणीभूत ठरली. खरं तर ह्या 2 जागेमध्ये सुद्धा पुन्हा एकदा वसंत मोरे यांचं नाव आलं आणि दुसरं नाव आलं ते साईनाथ बाबर यांचं.
2019 नंतर कोविड सारख्या परिस्थितीला आपल्या सर्वांना सामोरं जावं लागलं, परंतु या परिस्थितीत सुद्धा अधिकाऱ्यांची कॉलर पकडण्यापासून अधिकाऱ्यांच्या गाड्या फोडण्यापर्यंत वसंत मोरेंनी वेगवेगळ्या पद्धतीनं आपली कामं करण्याचा प्रयत्न केला. स्मशानभूमीची कामं असतील, कात्रज तलावाचे प्रश्न असतील, प्राणी संग्रहालयाचे प्रश्न असतील, रस्त्याचे, गटारीचे, चेंबरचे प्रश्न असतील, असे सर्व प्रश्न एका वेगळ्या पद्धतीनं वसंत मोरे यांनी हाताळल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. परंतु 2019ला विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि वसंत मोरे यांनी हडपसर विधानसभा मतदारसंघातून आपलं नशीब आजमावायचं ठरवलं आणि पक्षाने त्यांना संधी सुद्धा दिली. परंतु वसंत मोरे यांना केवळ 34,000 म्हणजे जवळजवळ फक्त 14% मतं ही हडपसर विधानसभा मतदारसंघातून मिळाली आणि वसंत मोरे यांचा सपशेल पराभव झाला. वसंत मोरे हे 3 नंबरला त्या मतदारसंघामध्ये राहिले आणि वसंत मोरे यांचा करिश्मा हा कात्रजच्या बाहेर नाही असं एक प्रकारचं सिद्ध झालं. परंतु कात्रज परिसरामध्ये काम करत असताना त्यांनी आपली वाट सोडली नाही, अधिक झपाट्यानं, अधिक चिकाटीनं, अधिक निकरानं काम केलं आणि सबंध महाराष्ट्रभर वसंत मोरे यांची ओळख ही सोशल मीडिया किंग म्हणून राहिलेली आहे. कुठल्याही गोष्टीला थोड्याच वेळात लाईव्ह येतोय आणि मग लाईव्ह येऊन त्या गोष्टीचा उहापोह करणं, त्या प्रश्नांची सोडवणूक करणं, उकल करणं या गोष्टी त्यांनी सोशल मीडियामधून खूप मोठ्या प्रमाणावर केल्या आहेत. त्यामुळे त्यांची एक वेगळी ओळख ही शहरामध्येच नाही तर महाराष्ट्रभर निर्माण झालेली आहे. 2019चा पराभव त्यांनी पचवला आणि 2020 2021 मध्ये सुद्धा त्यांनी कोविड सारख्या काळामध्ये काम केलं आणि त्यानंतर वसंत मोरे यांना राज ठाकरे यांनी पुण्याच्या शहर अध्यक्ष पदावर नेऊन बसवलं. त्यानंतर त्यांनी अधिक झपाट्यानं, अधिक जोमानं काम केलं. परंतु 2022च्या एप्रिलमध्ये ज्यावेळी राज ठाकरे यांनी मशिदीवरचे भोंगे काढण्याचा विषय मांडला आणि जर भोंगे चालू असतील तर त्यासमोर मंदिरावर डबल आवाजामध्ये हनुमान चालीसा लावावी असं आवाहन ज्यावेळी केलं त्यावेळी मुस्लिम बहुल मतदारसंघामधून येणाऱ्या वसंत मोरे यांनी राज ठाकरे यांच्या भूमिकेला विरोध केला आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि वसंत मोरे यांच्यात दुरावा निर्माण व्हायला लागला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतील इतर कार्यकर्ते हे राज ठाकरेंच्या भूमिकेशी समर्पक भूमिका घेऊन काम करत राहिले, परंतु वसंत मोरे एकटे वेगळी भूमिका घेतायत म्हणून त्यांना विरोध सुद्धा करत राहिले. परंतु आज वसंत मोरे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी पुण्यामधून इच्छुक होते, परंतु आपल्याला लोकसभेची उमेदवारी मिळणार नाही, नवे नवे तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही महायुतीसोबत जाण्याची तयारी त्यांनी सुरू केलेली आहे असं जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यावेळी लोकसभेच्या उमेदवारीसाठी त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचा रस्ताच सोडून दिला आणि हा रस्ता सोडत असताना त्यांनी कार्यकर्त्यावरती ठपका ठेवला, आपल्यासोबतच्या सहकार्यावरती ठपका ठेवला आणि 18 वर्षां महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबतची साथ सोडून त्यांनी आज वेगळी वाट धरण्याचा विचार केलेला आहे. आता वेगळी वाट धरायची म्हणजे नेमकं काय करायचं, तर पुन्हा एकदा त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे की मला लोकसभा निवडणूक लढवायची आहे. त्यासाठी त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली. त्यासाठी त्यांच्या भेटीला पुण्यातल्या काँग्रेसचं मोठं व्यक्तिमत्व मोहन जोशी हे आले. त्यांची भेट झाल्यानंतर त्यांनी स्वतः संजय राऊत यांची सुद्धा भेट घेतली. अर्थात महाविकास आघाडीकडून त्यांच्या नावासाठी चाचपणी सुद्धा सुरू आहे. खरं तर महाविकास आघाडीकडून आता दोन नावं प्रामुख्याने समोर येतात. एक म्हणजे वसंत मोरे यांचं नाव आणि दोन म्हणजे रवींद्र धंगेकर यांचं नाव. रवींद्र धंगेकर यांनी कसब्यातून निवडणूक जिंकून काँग्रेसकडून एक नवीन पॅटर्न सेट केलाय, तर दुसऱ्या बाजूला वसंत मोरे यांनी खळखट्याक करून मनसेतून आलेला एक नवा चेहरा, नवा पॅटर्न म्हणून सुद्धा पुण्यामध्ये अस्तित्व निर्माण करण्याची शक्यता आहे. आणि त्याला सगळ्यात मोठं बॅकिंग जर कुणाचं असेल तर शरद पवार यांचं आहे. शरद पवार यांनी सुरेश कलमाडी यांना बाजूला केल्यापासून आज तागायत पुण्यामध्ये सशक्त काँग्रेसचा उमेदवार निर्माण होऊ दिला नाही. नवे नवे तर ते रवींद्र धंगेकर यांच्या नावाला सुद्धा विरोध करताना दिसत आहेत. त्यामुळे शरद पवारांच्या सांगण्यावरून वसंत मोरे यांना पुण्याच्या लोकसभेची उमेदवारी मिळू शकते. अर्थात वसंत मोरेंनी अगोदरच प्रचार सुरू करत असताना सांगितलं होतं की पुण्याची पसंत मोरे वसंत अशी टॅगलाईन घेऊन ते जनतेच्या समोर गेलेले होते. आणि आज ते प्रचार करत असताना हे सांगतात की मला महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्याची अनेक कारणं आहेत, त्यामधली काही कारणं मी तुमच्या समोर ठेवतो. एक, वसंत मोरे हे मराठा कॅन्डिडेट असल्यामुळे मुरलीधर मोहोळ आणि वसंत मोरे यांच्यामध्ये मराठा वोटर विभागलेला दिसून येऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे मुस्लिमांचं तुष्टीकरण केल्याबद्दल मुस्लिम वोटर हा मोठ्या प्रमाणावरती वसंत मोरे यांच्याकडे वळला जाऊ शकतो. परंतु तरीही कोविड काळातलं महापौर म्हणून काम केलेलं मुरलीधर मोहोळ यांचं काम जर पाहिलं तर मुरलीधर मोहोळ यांची सॉफ्ट इमेज, त्यांचं काम आणि इतर विधानसभेचे मतदारसंघ यांचा पाठिंबा याच्या आधारावर मुरलीधर मोहोळ या ठिकाणी विजय होताना दिसतात. परंतु 2014 आणि 2019च्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये महायुतीने विरोधी पक्षाच्या उमेदवाराचा पराभव 3 ते 3.25 लाखांच्या मताने केला. तेवढ्या मोठ्या फरकाने आता हा पराभव होईल असं अजिबात दिसत नाही. त्यामुळं वसंत मोरे यांना महायुतीकडून उमेदवारी मिळू शकते, ते काँग्रेसच्या चिन्हावरती लढू शकतात. आणि दुसऱ्या बाजूला मुरलीधर मोहोळ यांना अगोदरच उमेदवारी जाहीर झालेली आहे, त्यामुळे वसंत मोरे यांचा प्रयत्न यशस्वी होऊ शकतो आणि वसंत मोरे हे काँग्रेसचे उमेदवार असू शकतात. या दोघांमध्ये वसंत मोरे यांचा जवळजवळ 1.25 ते 1.5 लाख मतांनी पराभव होण्याची सुद्धा शक्यता दिसते. त्याची कारणं मी तुम्हाला यापूर्वी सांगितलेली आहेत. आपल्याला या मतदारसंघाबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.